की गांधी, नेहरू, आंबेडकरांचा भारत नेमका काय आहे, इथली भारतीय परंपरा नेमकी काय आहे. आणि त्या अनुषंगाने आता तत्कालीन जे राम मंदिर निर्माणाचं काम चालू आहे, बहुसंख्य हिंदूंचं असं आहे मत की आमचं जे दैवत होतं त्या दैवताचं मंदिर त्या ठिकाणी व्हायला हवं आणि ते मंदिर जागतिक दर्जाचं व्हावं असं अनेक वर्षापासून या देशातल्या बहुसंख्यांचं म्हणणं आहे. तो आधार घेत येत्या बावीस जानेवारीला राम मंदिराचं त्या ठिकाणी उद्घाटन जे होत आहे त्या उद्घाटनाला निमंत्रण कोणाकोणाला द्यावं यावर संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रातही त्या ठिकाणी विचारविनिमय चालू आहे. रोज अनेक गोष्टींचे खुलासे वेगवेगळे राजकीय पक्ष त्या ठिकाणी करत आहेत. मग कोणी जावं न जावं या विषयाला धरून त्या ठिकाणी आव्हाड साहेबांनी त्या ठिकाणी संबोधन केलं आणि त्यांनी सांगितलं की रामाला रामाच्या मंदिराचं उद्घाटन करायला किंवा देवाच्या ठिकाणी भक्ताला जाण्यासाठी निमंत्रणाची काही गरज नाही आणि ते निमंत्रण जर कोणी देत असेल तो देव काही त्यांचा नाही. त्या अनुषंगाने ते एक विधान होतं आणि मग त्यांनी सांगितले की राम नेमका कसा आहे आणि एक असा आहे की जो सगळ्यात आपल्या हृदयाच्या जवळचा असतो त्याला आपण एकेरी नावाने उल्लेख करतो आणि म्हणून त्यांनी एकेरी नावामध्ये रामाचं सांगितले की राम हा कसा सर्वसामान्यांचा होता, राम हा क्षत्रिय होता, राम हा असा राजा होता की जो दीनदलितांची शोषितांची त्या ठिकाणी काळजी घ्यायचा. राम हा असा राजा होता की जो वडिलांच्या वचनापायी त्याने राज्यत्याग त्या ठिकाणी केला आणि त्याने वनवासाला जाणं पसंत केलं आणि तो अँगल घेऊन किंवा ती बाजू घेऊन आव्हाड साहेब हे पण बोलले की ज्यांनी वयोवृद्ध बापाला सोडलं आणि नवीन पक्षात स्थापन झाले, नवीन पक्षात गेले, तर यांना राम पचतो का, हा राम आहे का? आणि ते सांगत असताना त्यांनी सांगितलं की राम हा वनवासात राहत होता आणि तो आम्ही जो आहार करतो आज तोच आहार राम पण करायचा, तो मांसाहारी आहे. यावर मागच्या तीन चार दिवसामध्ये महाराष्ट्रात जे रणकंदन माजलेलं आहे त्या संदर्भात आमची भूमिका स्पष्ट आहे. मुळात कोणी काय खावं कोणी काय खाऊ नये याच्यावर अनेक वादविवाद मागच्या काही देशामध्ये मागच्या काही वर्षांमध्ये या देशात घडत आहेत आणि मुख्यत्वे दोन हजार चौदापासून या देशामध्ये एक सांस्कृतिक दहशतवाद त्या ठिकाणी निर्माण केला जात आहे. एका विशिष्ट रंगामध्ये हा देश रंगवण्याची भाषा क केली जात आहे. हीच कपडे घालावी, ही कपडे घालू नये, हाच आहार करावा, हा आहार करू नये, असंच बोललं पाहिजे, असं बोलू नये हे सांगितलं जात आहे. ते आधी छुप्या आवाजात होत होतं, आता ते अधिक मोठ्या आवाजात आणि सार्वजनिक स्वरूपात ते केलं जात आहे आणि हे भयकारी आहे. कारण आपण जे संविधान स्थापन केलेले आहे आर्टिकल एकोणावीस आपल्याला सगळ्यांना आपल्या आवडीचं आहार करण्याची परवानगी देतं आणि जर मांसाहार खराब असेल, मांसाहार नालायक असेल तर ह्या देशातले मांसाहारी लोकांनी काय करावं हा त्या निमित्ताने उभा राहिलेला एक प्रश्न आहे. राम हा त्या काळचा होता. कार्बन डेटिंगनुसार रामायणाचा काळ हा जवळपास इसवी सन पूर्व हजार वर्षाच्या अगोदरचा आहे. म्हणजे आजच्या सा साधारण साडेतीन चार हजार वर्षापूर्वीचं रामायण त्या ठिकाणी घडलेलं आहे. आजच्या साडेतीन चार हजार वर्षापूर्वी त्यावेळची परिस्थिती नेमकी काय होती हे आपण समजून घेतलं पाहिजे. पण वाचन, पुस्तक, बुद्धी यांचा आणि अंधभक्तांचा कुठेही संबंध लागत नाही. ते लॉजिकली बोलत नाही, तार्किक विचार करत नाही आणि हे साधारणपणे हे बुद्धिभेद करतात, भावनेच्या गोष्टी सांगतात. पण आम्ही जो राम खराखुरा आहे तो राम आम्ही मान्य करतो. त्या रामाच्या बाजूला एका बाजूला सीताई आहे, दुसऱ्या बाजूला लक्ष्मण आहे आणि पायथ्याशी हनुमान आहे. हा राम आम्हाला प्रिय आहे. त्यांचा राम फक्त एकटा आहे आणि हातात धनुष्यबाण घेतलेला आहे आणि आक्रमक असा राम त्यांनी दाखवलेला आहे. आमचा रामाचे जे हात उचलले गेलेले आहेत ते आशीर्वादाचे हात आहे. असा राम आम्हाला माहीत आहे. जो खेड्यापाड्यात आहे तो भेटल्यानंतर एकमेकांना अभिवादन करताना आपण राम राम म्हणतो, हे जय सियाराम म्हणतात, जय श्री जय श्रीराम म्हणतात. आणि इथला माणूस जो म्हणतो तो रामा रामाच्या आधी सीता लावतो. आम्ही जय सियाराम म्हणणारे लोक आहोत. हा फरक आहे आणि तो रामाच्या संदर्भातलाही सगळ्याच बाबतीत फरक आहे. या देशाकडे बघण्याचा जो त्यांचा दृष्टिकोन संकुचित आहे तो आमचा व्यापक आहे आणि ते आम्हाला गांधी, नेहरू, आंबेडकर यांनी दाखवलेला आहे. त्या संदर्भातले अनेक इथं दाखले मला देता येतील की रामायणमध्ये नेमकं काय होतं आणि त्यावेळी ज्या जे रामायण तुम्ही आम्ही ऐकलेलं आहे वाल्मिकांचं, त्या वाल्मिकाच्या अयोध्याकांडामध्ये हे सगळं आलेलं आहे. आणि त्याची आता श्लोक नंबर तेरा सोळा याच्यामध्ये त्यांनी क्लिअर कट असं सांगितलेलं आहे की राम हे त्या ठिकाणी हरण खात होते आणि मांसाहार करत होते. हे काही वाईट नाही. आजही आम्ही मांसाहारी लोक आहोत. आम्ही आणि कोविड नंतरची मांसाहार कसा आवश्यक आहे डॉक्टरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. हा एक मुद्दा झाला. गीत रामायण साधारण गदी माडगुळकरांचं महाराष्ट्रामध्ये गीत रामायण खूप फेमस असं ते गीत रामायण होतं. त्यांनी गाण्याच्या स्वरूपात आणि गद्याच्या स्वरूपात गीत रामायण सांगण्याचा प्रयत्न केला. त्या गीत रामायणामध्येही आणि तो काळ साधारण पंचावन्नचा, म्हणजे विचार करा की आजच्या एक साधारण तीस चाळीस वर्षापूर्वीचा काळ, त्या काळात ते इतका गजब झाला नाही तो आज होतोय. इतकं संकुचित हे भारत आणि महाराष्ट्र यांनी करून ठेवलेलं आहे. कुठे नेऊन ठेवला मा भारत माझा महाराष्ट्र माझा, हे आज विचारण्याची वेळ आलेली आहे. त्यात ते म्हणतात, त्यांचं एक आहे की या इथे लक्ष्मण भानकुटी जेव्हा ते दंडकारण्यात आले त्यावेळी त्यावेळचा तो प्रसंग आहे. आणि शेवटच्या त्या पद्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे, जान जानकीसाठी लतिका कलिका तुझ्या माझ्यासाठी भक्ष्य सहायका, उभय लापते वनात एक पोचलो तेथे ती शुभची घटी, जमव सत्वरी कष्ट काष्टे कणखर उठज या स्थळी उभवू सुंदर, शाखा पल्लव अंधुरीवर रेखू या चित्रे गगनपोटी. ते म्हणतात की इथे दंडकारण्यामध्ये प्राणी खूप आहेत, तुझं लक्ष्मणा तुझा बाण आणि तुझं धनुष्य तयार ठेव, इथं अनेक हिंस्र पशु आहेत की तुझ्या माझ्यासाठी ते आपल्या अन्नासाठी चांगलं होऊ शकतं असं. आणि हे गाणारे कोण आहेत? हे गाणारे जी लिहिणारे जे आहेत गदी माडगुळकर. आणि गदी गदी माणसं जे आहे ते काही म्हणजे खूप पुरोगामी होते किंवा रामाचा द्वेष करणारे होते असं नव्हतं. तर हा इतिहास आपण हा समजून घेतला पाहिजे आणि हा इतिहास पानोपानी आहे. पण भारतीय जनता पक्षाचं दुर्दैव असं आहे की त्यांचा त्यां जे ते जे इतिहास सांगतात तसा इतिहास नाही आहे, हे त्यांचं दुर्दैव आहे. आणि इतिहास जसा आहे तसं आम्ही मानतो, हे आमचा अभ्यासाचा भाग आहे. हा फरक आहे आणि हा फरक असाच राहावा. ह्या देशाच्या वैविध्याचा आपण सन्मान करावा. जे आपण जनगणाबरोबर प्रतिज्ञा जे म्हणतो, इथं वि विविधतेने नटलेल्या परंपराचा पाईक होण्याची पात्रता माझी अंगी यावी म्हणून हा पहिलीचा आणि दुसरीचा विद्यार्थीही सांगेल. ते जे शहाणपण त्या लहान बालकाला आणि त्या विद्यार्थ्याला, शाळेतल्या जाणाऱ्या तरुणाला आहे, त्या ह्या भक्तांना नाही, हे खेदाने या ठिकाणी नमूद करावं लागतं. राम मंदिरची उभारणी करा, पण त्याचबरोबर रामाचाही आदर्श घ्या. जिसके मन में रावण मारे वही उसका राम है असं जे म्हटलेलं आहे, तर ते त्यांनी त्यांच्या मनातला द्वेष काढावा, रावण काढावा आणि सगळ्यांना समदृष्टीने बघण्याची दृष्टी हा राम त्यांना द्यावं, हीच या ठिकाणी आम्ही अपेक्षा करू शकतो. या पलीकडे आमचं या संदर्भातलं दुसरं काहीही म्हणणं नाही. तो राम आम्हाला कालही प्रिय होता, आजही प्रिय आहे आणि उद्याही प्रिय आहे. जर राम मांसाहारी होत असेल किंवा तो शाकाहारी राहत असेल तरी आमचं काही हे नाही, त्याचं व्यक्ती स्वातंत्र्य होतं ते रामाचं, आणि यांनी प्रत्येकाचं व्यक्ती स्वातंत्र्य जपावं आणि ते जपत असताना त्याच्यावर प्रेम करणं शिकावं.